राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या.
सीसीआयच्या कापूस खरेदीला यवतमाळमध्ये ब्रेक. खुल्या बाजारात कापसाचे दर हमीभावापेक्षा कमी असल्याने शेतकऱ्यांची भारतीय कापूस महामंडळाला सीसीआय कापूस विक्रीसाठी लगबग वाढली आहे. लोकांसाठी लोकांचे बजेट बारा लाख सूट मर्यादापर्यंत अधिकाऱ्यांना राजी करण्यास परिश्रम पडेल, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचं म्हणणं. कुस्तीत आराखडा महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या अंतिम सामन्यात निकालावरून राडा. मल्ल शिवराज राक्षेने पंचाला मारली लाथ, चुकीचा निर्णय दिल्याचा आरोप. शेतकरी बंधूंनो, बातम्या बघण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशाच महत्त्वपूर्ण बातम्यासाठी. आणि हो शेतकरी बंधूंनो, आपण तुमच्यासाठी एक WhatsApp ग्रुप बनविला आहे. त्यामध्ये pm kisan che paise कधी भेटणार, पीक विमा कधी जमा होणार, लाडकी बहीणचे पैसे कधी मिळणार असे छोटे मोठे अपडेट तुम्हाला या ग्रुपमध्ये भेटतील. WhatsApp ग्रुपची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. यवतमाळमध्ये हमी केंद्राच्या माध्यमातून सोयाबीन खरेदीसाठी सहा फेब्रुवारीपर्यंत अंतिम मुदत देण्यात आली आहे. राज्यात अठ्याहत्तर टक्के शाळांमध्ये संगणक सुविधा उपलब्ध, आसरमधील मुद्दे खोडद, शिक्षण विभागाचा दावा. रत्नागिरीचा आंबा एप्रिल नंतर येणार. बदलत्या हवामानामुळे हापूस आंबा पिकाचे चित्र अद्याप तरी अस्पष्ट आहे. गतवर्षी फेब्रुवारी महिन्यात हापूस आंबा बाजारात आला होता. यावर्षी मात्र पंधरा एप्रिल नंतर आंबा बाजारात येईल असे बागायतदारांकडून सांगण्यात येत आहे. नवीन महाबळेश्वरमध्ये आणखी दोनशे चौऱ्याण्णव गावाचा समावेश. सातारा, जाळकी, पाटणमधील गावाचा प्रस्ताव मंजुरीसाठी सरकारकडे. भाजपाच्या केंद्रीय मंत्र्याच्या विधानामुळे वाद, विरोधकांच्या टीकेनंतर सुरेश गोपी यांचं धुमजाव. वाघाच्या क्षेत्रफळात दरवर्षी तीन हजार चौरस किलोमीटरने वाढ, संघर्षामुळे पूर्वेकडे वाढीस अडथळा. मध्यम वर्गाचा आवाज ऐकला, अर्थसंकल्पात निर्मला सीतारामन यांची भावना. फळभाज्या पालेभाज्या दरात घसरण, आले लसण काकडीच्या दरात घसरण. मागणीच्या तुलनेत भाज्यांची आवक जास्त होत असल्याने सर्व प्रकारच्या फळभाज्या आणि पालेभाज्याच्या दरात घसरण झाली आहे. कृत्रिम प्रज्ञासाठी अभ्यासगट, देशातील पहिलेच विद्यापीठ. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये लवकरच इनकमिंग, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा दावा. राज्यातील थंडी कमीच राहणार, बहुतांश भागात तापमानातील चढ उतार कायम. उत्तर भारतात थंडीमध्ये काहीसे चढ उतार होत असले तरी थंडीचा कडाका जाणवत आहे. राज्य मात्र उत्तर भारतातून थंड वाऱ्यासह वाऱ्याचे प्रवाह खंडित झाल्याने आणि ढगाळ हवामान यामुळे राज्यात थंडीचा कडाका कमी जाणवत आहे. वृक्षतोडीचा दहापट झाडे लावून जोपास, पुणे नाशिक महामार्गासंबंधी एनजीटीचा आदेश. समृद्धीसाठी चौपट मोबदला, नागपूर रत्नागिरी महामार्गासाठी का नाही, कोल्हापूरच्या नेत्यांचा पालकमंत्र्यांना सवाल.
जालना जिल्ह्याच्या विकासाला गती, चारशे अकरा कोटीच्या आराखड्यास मंजुरी. जालना जिल्ह्यामध्ये या प्रारूप आराखड्यास राज्यात पर्यावरण व वातावरणीय बदल, पशुसंवर्धन मंत्री तथा जालना जिल्ह्याचे पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी पार पडलेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. विदर्भात अतिवृष्टीचा तीनशे शहाऐंशी कोटीचा प्रस्ताव धुडकावून, काँग्रेसकडून सरकारवर घणाघाती टीका. शेतकऱ्यांकडून धान, सोयाबीन खरेदी केली तरी त्यांना पैसे देण्यात आले नाही. अंगणवाडी सेविका असली तरी निर्धार योजनेचे पैसे देण्यात आलेले नाही. नवीन शेती पंपांना सोलार सक्तीची अट, कोल्हापुरातील शेतकऱ्यांचा आंदोलनाचा इशारा. कापूस, मका, तूर, हरभऱ्याच्या किमतीत घट. सोयाबीन वगैरे पिकाच्या वायदे बाजारावर घालण्यात आलेली बंदी एकतीस जानेवारीपर्यंत उठवली जाईल अशी अपेक्षा होती. ती फोल ठरली. ती आता एकतीस मार्चपर्यंत चालू राहील असे सेबीने जाहीर केले. शक्तिपीठाला आमदारासह शेतकऱ्यांचा विरोध नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचे वक्तव्य. समृद्धी महामार्गानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं महत्त्वाकांक्षी असलेले शक्तिपीठ महामार्गाला बारा जिल्ह्यातून जोरदार विरोध होत आहे. कापूस बियाण्यासोबत आता मिळणार सर्वंकष माहिती. देशात सुमारे एकशे तीस लाख हेक्टर तर राज्यात सुमारे पंचेचाळीस लाख हेक्टर कपाशीची लागवड होते. यांकरिता हंगामात मोठ्या प्रमाणावर कापूस बियाणे पाकिटांची मागणी राहते. पोकरा टू पॉईंट झिरो अंतर्गत समाविष्ट गावांचा सरपंचांचा प्रशिक्षण. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा नंबर दोन मध्ये मराठवाड्यातील आठ जिल्ह्यातील एक हजार नऊशे एकवीस गावे, विदर्भातील अकरा जिल्ह्यातील चार हजार दोनशे चौऱ्याऐंशी गावे, खानदेशातील दोन जिल्ह्यातील नऊशे त्र्याण्णव गावे, एकूण सात हजार एकशे अठ्ठ्याण्णव गावे समाविष्ट आहे पोखरामध्ये. बावीस कारखान्याकडून पंचावन्न पॉईंट सत्त्याण्णव लाख टन ऊस गाळप. मराठवाड्यातील तीन जिल्ह्यांसह खानदेशातील दोन अशा पाच जिल्ह्यातील बावीस कारखान्यांनी यंदाच्या ऊस गाळप हंगामात सहभाग नोंदविला आहे. लसणाचे प्रति क्विंटल दर तीन ते तेरा हजार रुपयावर. कळमना बाजार समितीत उत्तर प्रदेशसह देशात विविध भागातून लसूण आवक होते असे व्यापारी सूत्रांनी सांगितले. नजीकच्या काळात लसणाला चांगला दर मिळत असल्याने विदर्भातही या पिकासाठी क्षेत्र वाढले आहे. खानदेशात कापूस आवक होते कमी. खानदेशात कापूस दरात सुधारणा फारशी झाली नाही, परंतु आता आवक कमी होत आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा महत्त्वपूर्ण बातम्यासाठी.